अमेरिका आणि भारत यांच्यात सध्या द्विपक्षीय व्यापार कराराविषयक चर्चा सुरू आहे. यात भारताने आयात शुल्क कपात करण्यासह आयातविषयक नियमात बदल करण्यासाठी अमेरिकेकडून दबाव वाढवण्यात आला आहे. तसेच गहू आणि भातासारख्या पिकांच्या हमीभावाला विरोध करत जनुकीय सुधारित पिकांच्या आयातीला परवानगी द्या, तसेच आयात शुल्कात कपात करण्याची मागणी अमेरिकेकडून करण्यात आली आहे. गेल्या दशकात भारतीय कापसाच्या बाबतीत जे काही घडत आहे त्याची कल्पना सरकार दरबारी नाही असे म्हणता येणार नाही. परंतु वाढता खर्च, कमी झालेली उत्पादकता आणि मिळणारा भाव यासोबत देशांतर्गत धोरणात्मक पांगळेपणा आणि अकार्यक्षमतेमुळे आज कापसाची जी दशा झाली आहे त्याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. साखरेला औद्योगिक व घरगुती असे द्विस्तरीय भाव देण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करण्याबरोबरच गुजरातमधील साखर उद्योगाच्या उपपदार्थ प्रकल्पांची पाहणी करण्याचा निर्णय शुगर टास्क फोर्सने घेतलाय. ऊसतोड कामगार, ऊस वाहतूक, यांत्रिक तोडणीतील समस्या व निवारण या विषयांवर टास्क फोर्सची बैठक नुकतीच आयोजित करण्यात आली होती. साखर उद्योगातील तज्ज्ञ, कार्यकारी संचालक, शेतकरी नेते, अभ्यासक, शास्त्रज्ञ व ऊस तोडणी कामगार नेते यावेळी उपस्थित होते. राज्यातील पुणे आणि नागपूर येथील शासकीय कीडनाशक अवशेष तपासणी प्रयोगशाळा निधीअभावी बंद अवस्थेत आहेत. सेंद्रिय शेतीची खात्री, शेतकऱ्यांची विश्वासार्हता आणि ग्राहकांचे आरोग्य धोक्यात आहे. तर नाशिकची प्रस्तावित प्रयोगशाळाही रखडली आहे. विविध प्रलंबित मागण्यांची आश्वासनानंतरही शासनाकडून अंमलबजावणी होत नसल्याने महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने 1 मे पासून आंदोलन पुकारले आहे. यावर अद्यापही निर्णय झाला नसल्याने आजपासून तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. तसेच सर्व शासकीय ग्रुपमधून बाहेर पडणार असल्याचे संघटनेद्वारे कळवण्यात आले. 4 दिवसांपूर्वी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सह्याद्री अतिथीगृहावर माफदाच्या पदाधिकाऱ्यांसह बैठक घेतली होती. या बैठकीनंतर माफदाने खत खरेदी बंद आंदोलन मागे घेतल्याचे कृषी विभागाने जाहीर केले होते. त्यावर माफदाने खुलासा केला असून जोवर कंपन्यांकडून होत असलेली लिंकिंग बंद होत नाही तोवर खत खरेदी बंद आंदोलन सुरूच राहणार असल्याचे जाहीर केले आहे. यावर्षी काजूचा नियमित हंगाम विलंबाने सुरू झाला आणि निसर्गाच्या बदलत्या चक्रामुळे लवकरच संपलाही. कडक उन्हामुळे पालवी काजू हंगामाची शक्यताही संपुष्टात आली असली तरी जून जुलैमध्ये काजू बीच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. भारतीय कृषी संशोधन परिषदेने भाताच्या DRR धन 100 आणि पुसा राईस DST 1 या दोन जाती नुकत्याच प्रसारित करण्यात आल्या आहेत.